मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. आपल्याला घाटावरचे शाकीर आणि झाकीर दिसलेले आहेत. कसं काय नियोजन आहे आजचं? किती बैलांची सुट्टी करणार आहे?
हाय हाय, चांगला आहे, चांगला आहे. आज आप्पा पण आले ती हाय, त्या गाड्या सगळ्या चांगल्या आहेत.
आप्पाची घ्या, ऑलराऊंडर आप्पा. गाड्या आहेत त्या चांगल्या आहेत.
आप्पाचा आज पण धप्पा दिसतोय म्हणजे.
आप्पा आहे.
आप्पा काय मुक्कामीच होता काय?
मुक्कामीच आहे इथं तर काय.
मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर या अमरापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रताप सतीश कचरे.
गाव तुमचं?
सिद्धनाथ वाडी वाई.
आज मल्हारला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन असणार आहे आजचं मल्हारचं?
आजचं नियोजन नाही सांगू शकत, ते मैदानात गेल्यावर समजेल.
कोणी नियोजन केले आजचं?
आजचं नियोजन राजेंद्र खरात सर यांनी केलंय.
शिवसह्याद्री करिअर अकॅडमीचे सर आहेत आपले, यांनी नियोजन केलंय. मित्रांनो, पहिल्यांदाच जोडी पळते का?
हो.
म्हणजे ह्या आधी पळली का नाही?
पळली घ्यायच्या आधी 2-3 मैदान झाले.
2-3 महिन्यांनी झाली पळली आहे ती.
हा, पसरणीत गट पास केला ना मैदान.
हां, शुभेच्छा तुम्हाला आजच्या दादा नमस्कार.
Thank you.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गणेश गायकवाड.
गाव?
नांदगाव.
नांदगाव. आज कुणाला घेऊन आलाय?
रावण.
मित्रांनो, नांदगावकरांचा रावण सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. आणि हा कोणाचा आहे?
हे आमचाच आहे अर्जुन.
अर्जुन. कसं काय नियोजन आहे आजचं?
हाय, बय घातली ते खोंड इथे आदत.
कुठल्या गावचे तू?
सासपडचा एक आहे.
आणि त्याला?
आणि एक याचा आहे.
अर्जुनला?
निसायाचा एक आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रणव भोपळे.
गाव आपलं?
वालूत.
आज कोणाला घेऊन आलाय?
मार्तंड.
मार्तंड.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं मार्तंड?
काय नाही, आज घरची गाडी पळवायची.
कोणावर पाळणार आहे?
घरची आपलं कोण, शंभू.
शंभू बरोबर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संकेत मालुसरे.
गाव आपलं?
गोडवली.
पाचगणी गोडवली.
पाचगणी गोडवली.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज सोन्याला घेऊन आलो.
मित्रांनो, गोडवलीकरांचा सोन्या सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन आहे आजचं?
आजचं आहे बऱ्यापैकी.
पहिल्यांदाच जोडी पळते का काय?
हा, पहिल्यांदाच पळतो.
आणि ह्याचं कितवं मैदान आहे सोन्याचं?
याचं दुसरं मैदान आहे.
आणि मागच्या मैदानात काय झालेलं काय?
मागच्या मैदानात गट्टू फायनल हे होती, थोडक्यात राहिलेली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश लोंढे.
गाव आपलं?
माळशिरस.
माळशिरस. आज कुणाला घेऊन आलाय?
हा, चेतक आहे.
मित्रांनो, माळशिरसकरांचा चेतक या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन?
नियोजन ते सेटने केले.
शेटने केलेले.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गौरव पोपळे.
गाव आपलं?
वालूच.
वालूत, जावली तालुका.
जावली तालुका.
आज कुणाला घेऊन आलाय? शंभू.
हा.
कुठल्या खांदी पडतोय?
हो, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी.
हा.
किती मैदान आहे आजचं?
आत्ता असेल एक 7-8 वाजता आठ.
ह्या आधी कुठली मैदान झाली?
झालेत की चोराड्याचं खेळलंय, पळशीचं खेळलंय, परत कोरेगाव आपली खळदला खेळलंय परत.
आज कसं नियोजन लावलंय का घरचीच गाडी?
नाही नाही, हाय बाहेरचं पहिलं एक.
शुभेच्छा तुम्हाला वेळेस.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, निसराळेकरांचा रायफल सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे आणि त्याच्यासोबतच त्यांच्या दावणीचा गजा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
निलेश चव्हाण.
गाव आपलं?
वरणे.
वरणे आबापुरी भागातलंच मैदान.
हा.
आज कुणाला घेऊन आलाय?
हिम्मतराव.
मित्रांनो, वरणे आबापुरीकरांचा हिम्मतराव सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं लावलंय नियोजन आजचं?
हा घे, चांगला पाहिजे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
आमचं शुभम मोहिते, शुभम.
गाव आपलं?
आष्टा.
आष्टा. लय लांब आलाय.
हो, लय लांब आलो आज.
कोणाला घेऊन आलाय आज?
आज हरण्या.
हरण्या. कसं काय नियोजन आहे आजचं हरण्याचं?
आजचं हरण्याचं नियोजन तरी चांगलं आहे, पैरा पण चांगला आहे.
किती वाजता निघालेला सकाळी?
आज सकाळी आम्ही पहाटे 5 वाजता निघालोय घरातून.
म्हणजे लांबचं मैदान असल्यामुळे.
हो, जरा खडतळीचा रस्ता प्रवास जरा झालाय.
हरण्याचं किती मैदान आहे आजचं?
आजचं तरी 20वं मैदान आहे.
आदतमध्येच?
हो, आदतमध्येच.
ह्या आधी कुठली कुठली मैदान केलीत काय?
आता तशी बरीच मैदान झाली. आमच्या इकडची पण झाली आणि इकडची पण झाली. बऱ्याच ठिकाणी गट वगैरे काढून राहिला चांगलं.
आणि शुभेच्छा तुम्हाला चिवाणीसाठी.
हां.
का नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय गाडगे.
गाव आपलं?
कामेरी.
कामेरी. कुठली कामेरी आपली?
हा, ही हे फत्तेपूर कामेरी.
इस्लामपूर कामेरी? कुठली?
फत्तेपूर कामेरी.
फतेपूर कामेरी. आज कोणाला घेऊन आलाय?
तेजा आणि गुरु.
हा तेजा आणि हा गुरु.
हा, आणि हे गुरु. हा,
कसं काय, घरचीच गाडी?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
हा,
पहिल्यांदाच वेळ आहे का किती वेळा पडली आधी?
मग दोन चार वेळा पळत.
शुभेच्छा तुम्हाला आजची वाईनसाठी.
चालतं.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदित्य मोहिते.
गाव आपलं?
आवर्डे.
कुठं आलो?
तारळ्यापाशी.
तारळेपाशी.
हो.
आज कोणाला घेऊन आलाय?
वासरू आणले आदत आणि ह्यो बैल आणलाय.
ह्याचं नाव काय आहे?
राजा.
राजा. राजाचं किती मैदान आहे आजचं?
पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे.
या आधी फेरे वगैरे पुन्हा काढले तर?
फेर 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 काढली. या बैलावर काढले.
हा गुरु आहे का म्हणजे त्यात?
हो.
ह्याचं काय नाव आहे?
संभा.
संभा. कुठल्या गावचा आहे ह्यो?
आवडते.
तुमच्याच गावचा?
हो, माझं.
काय एकाच दावणीची ती दोघं?
हो, एकाच जाऊन.
आणि आज कसं काय नियोजन लावलं आज? का घरचाच?
वासराला बैल आहे, ह्याला वासरा इथला आपशी मधलं मग ड्रायव्हर.
महेश ड्रायव्हरांचं वासरू ह्याला आहे.
हो, चंदर.
आणि वासराला कोणावर नियोजन?
वासराला बैल आहे इथला लिंबातला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संदीप चव्हाण.
गाव आपलं?
जालना.
लय लांब आलाय.
हो.
कोणाला घेऊन आलाय?
रॉकेट आणि वादळ.
हा रॉकेट आणि हे वादळ.
हो.
कसं काय नियोजन आहे? का हीच गाडी पाहणार आहे?
हीच आदतची गाडी पळवायची.
घरचीच गाडी?
हो.
एवढ्या लांब न येऊन?
हो, वास चांगले पळतात.
कितवं मैदान आहे इकडचं?
इकडचं त्याचं तिसरा मैदान.
तिसरं मैदान. आणि ह्याचं वादळचं?
त्याचं पहिलाच मैदान आहे आज.
पहिलंच मैदान आहे वादळचं इकडचं. दोघं पण आदत घे?
हो, दोन्ही आदत.
दोन्ही आदत घेऊन आज घरची गाडी. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आयुष दत्तात्रय पायगुडे, कुडजे.
कुडजे. आज कुणाला घेऊन आलाय?
हा हॅट्रिक निशान आहे आणि तिकडे विष्णू आहे कुडज्याचे.
ह्यो विष्णू आणि हा निशान.
हा, तो विष्णू आहे. निशान.
कसं काय नियोजन आहे? का हीच गाडी?
नाही, फोडून आहे पायरा. यो
हॅट्रिक निशान काय बोलला आत्ता?
हॅट्रिक निशान ते मोठा निशान आहे आमच्याकडं, छोटा निशान आहे आणि हा बारका निशान आहे.
म्हणजे हा तिसरा आहे.
हा तिसरा आहे.
म्हणजे त्यामुळे नाव म्हणलं आत्ता.
हा हॅट्रिक निशान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विराज झेंडे.
गाव आपलं?
पळस मंडळ.
आज कोणाला घेऊन आलाय?
ससा.
ससा. कसं काय नियोजन आहे आजचं?
चांगला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, बोला की.
नाव सांगा तुमचं.
अमोल सावंत.
गाव आपलं?
कडेगाव.
कडेगाव, सांगली.
हां.
आज कोणाला घेऊन आलाय?
हा अंजीर आहे.
अंजीर. कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन नाही, चांगलं आहे. वासरू आहे इथलं आतीचं.
आतीच वासरू.
जोडीदार वासरू आहे आतीचं, त्याचने दिलं आहे आपण.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज रामाशेटला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं?
आज केले पप्पांनी नियोजन.
पप्पांनी नियोजन केलंय.
हो.
पप्पा दिसत नाही दादा आज.
हाय, आता 1 तारखेपासून राहतील.
आज आज सीझन चालू आहे आता.
हो, सीझन चालू आहे.
गौराई गणपती,
गौराई गणपती सीझन चालू आहे.
त्यामुळे दिसत नाही.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाव शिवाय शामराव महाडिक.
गाव आपलं?
निनाम.
ये ना. मग आज कुणाला आणलाय?
बल्ली.
बल्लीला आणलाय.
हा.
कसं काय नियोजन आहे आजचं बल्लीचं?
नियोजन आता ते पोरग्याला माहिती, नियोजन माझ्याकडे नसतं काय. मी नुसतं बाबा शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.